आज आपण ऐकणार आहोत नाथसंप्रदायातील दिव्यसिद्ध, अग्नितत्वाचे पुत्र, गुरुदत्तात्रयांचे शिष्य चैतन्य स्वरूप योगी श्री जालिंदरनाथ महाराज त्यांच्या अद्भुत अग्निजन्माची पवित्र कथा, जी नाथ परंपरेतील तोंडी परंपरा आणि वैदिक पौराणिक संकल्पनांशी सुसंगत आहे. हस्तिनापूरचा राजा बृहद्रव एक महान सोमयज्ञ आरंभून होता. यज्ञकुंड प्रज्वलित, ऋषीमुनींचं संमेलन, मंत्रोच्चाराची लय, सर्वत्र पवित्र तेज पसरणी. यज्ञाचा प्रसाद म्हणून महर्षी विभूती घेण्यासाठी हात टाकतात, पण अचानक त्यांच्या हाताला एक पाय लागतो. सर्व ऋषी अचंबित होतात. ते त्या तेजोमय शरीराला सावधपणे बाहेर काढतात आणि त्या ज्वालेतून प्रकट झालेला तेजस्वी बालक दिसतो. हा चमत्कार पाहून यज्ञभूमी नतमस्तक झाली. यज्ञकुंडातील तेज साधी अग्नी नव्हता. त्या अग्नीमध्ये आदिनाथ महादेवांच्या तिसऱ्या नेत्रातील अग्नितत्व सामावले होते. त्या दिव्य अग्नीत अंतरिक्ष नारायणाचा प्रवेश झाला. या दोन दैवी तेजांचे संयोग यज्ञकुंडात एकत्र आले आणि त्यातून प्रकट झाले चैतन्य जालिंदरनाथ महाराज. म्हणूनच त्यांना अग्निदेवाचा पुत्र असे म्हणतात. राजा बृहद्रव यांनी त्यांना अग्निदेवाचा प्रसाद मानून त्यांचं पालनपोषण स्वीकारलं. राजवाड्यात वाढलेला बालक रूपाने तेजस्वी, विचाराने शांत, मनाने आध्यात्मिक. त्याचे मन खेळात नव्हते, संसारात नव्हे, राजवाड्यातही सुखातही नव्हते. त्यांचे मन नेहमी ध्यान, मौन, सत्य आणि अग्नितत्वाकडे झुकलेले. वय 12 वर्ष होताच त्यांनी जाणले, माझा मार्ग हा राजवाड्याचा नाही, माझा मार्ग योगाचा, साधनेचा आणि तपाचा आहे. आणि ते सुखसंपन्न महाल सोडून वनाकडे निघाले. चैतन्य जालिंदरनाथ रानावनात फिरत होते. अचानक त्या जंगलात भयानक वनवा लागला. चारही बाजूला ज्वाला, धूर, अग्नितांडव. जालिंदरनाथ इकडे तिकडे धावत होते, पण ज्वाला वाढतच होती. त्या क्षणी अग्निदेवांचे लक्ष जालिंदरनाथांकडे गेले. अग्निदेवांनी त्यांच्या तेजात ओळखले, हा माझाच पुत्र, यज्ञकुंडातून प्रकटलेलं दिव्य तत्व. पितापुत्राची भेट ज्वालांमध्ये घडली. अग्निदेवांनी जालिंदरनाथांना त्या वनव्यापासून वाचवले. अग्निदेव म्हणाले, कुमार, तुझं जन्मतत्व दैवी आहे. तुला दिशा देणारा गुरु हवा. तू दत्तात्रयांकडे जा. ते स्वतः जालिंदरनाथांना गुरु दत्तात्रयांजवळ घेऊन गेले. दत्तात्रय प्रसन्न झाले. त्यांनी जालिंदरनाथांना मंत्र, तंत्र, योगशास्त्र, सिद्धविद्या आणि अद्वैत ज्ञानाची दीक्षा दिली. दीक्षेनंतर जालिंदरनाथांना बद्रीनाथ येथे तपासाठी बसवण्यात आले. तेथे त्यांनी अद्भुत तप, प्राणविद्या, अग्नियोग, मनोनाश, चैतन्यदीप हे सर्व साध्य केले. त्यांचे सिद्धत्व वाढत गेले आणि ते नाथ संप्रदायातील अग्निस्वरूप योगी म्हणून प्रसिद्ध झाले.
या कथेतून आपणाला शिकवण मिळते, खरा मार्ग योग्य वेळी प्रत्येकाला सापडतो. जालिंदरनाथांना 12 वर्षाचे असतानाच आपला खरा मार्ग कळला. ही शिकवण फक्त साधूंनाच नाही, प्रत्येक माणसाला लागू होते. योग्य वेळ आली की जीवन स्वतःच आपल्याला सांगते, हा तुझा मार्ग आहे. योग्य गुरु जीवनाला दिशा देतो. अग्निदेवांनी सुद्धा दत्तात्रयांना गुरु मानले. यातून एकच संदेश मिळतो, मार्ग कळला तरी गुरुशिवाय प्रवास पूर्ण होत नाही. ओम जालिंदरनाथाय चैतन्य स्वरूपाय नमः. ही होती अग्नीतील अवतार दत्तात्रयांचे शिष्य सिद्धयोगी श्री चैतन्य जालिंदरनाथांची दिव्य जन्मकथा.